फक्त एकच ठिकाणी, मग देवाच्या ठिकाणी लाभ संभवत नाही का? देव देतो, पण बरेच लोकांना फसवतो. बिभीषणाला लंका दिली, फसवलं. सुदाम्याचे नगरी दिली, फसवली. उपमन्यूला सागर दिला, फसवला. ध्रुवाला सुद्धा अढलपदी बैसवला, पण फसवलं. बऱ्याच लोकांना पुण्यवंत पाताल लोकी नेला, दारिद्री भाग्यवंत चोरट्याचा बहुमान आणि धुंद झाला तुझा वेशागणिका. बघा, वेशागणिका हा त्याचा न्याय आहे. त्याचा विचार करू नका, तो काय करील सांगता येणार नाही. त्याच्या मनातलं नाही कळणार आणि ध्यानातलं पण कळणार नाही. त्याला देव म्हणतात. पण संत तसे नाहीत. जे दीन दुबल्याचे कैवारी आहेत त्यांचा सिद्धांत तुम्हाला सांगतो, क्रिया ऐका. आता आपण बघितलं, हे संत हे पराकोटीचे उच्च आहेत. लाभ त्यांच्या ठिकाणी संभवतो. मग लाभाचा प्रकार काय ऐका. शुद्धीपत्र मिळत नाही म्हणून आळंदीवरून मिळालेलं, आता मागचा इतिहास सांगत नाही, मी वेळेप्रमाणे जातो. पैठणला जावं लागलं आणि पैठणला गेल्यानंतर ब्रह्मवृंद बसलेले आहेत आणि ब्रह्मवृंद बसल्यानंतर त्या ब्रह्मवृंदाने जर बघितलं, न्याय द्यायला माऊलीला सुरुवात केली. कसा? चेष्टेचा. एक असा वर्ग आहे की बहुजन समाजाची चेष्टा करणं हा एक वर्ग जास्त मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या ज्ञानेश्वरांची केली. कुणी केली? ब्रह्मवृंदाने. तुकाराम महाराजांची केली. कुणी केली? ब्रह्मवृंदाने. आणि तुमची नाही काही करत. तुमच्या ज्ञानोबाचा फोटो आहे काही त्यांच्या घरात? बघा जाऊन, नाही मिळणार. ज्ञानोबा तुकाराम मान्य नाही. आणि ते तर आमचे मायबाप आहेत. क्रिया ऐका. ते म्हणले, तुझं नाव चांगलं ठेवणार आहे ज्ञानेश्वर. ते म्हणले, हो ज्ञानेश्वर आहे. तुला काय येतं? म्हणलं येतं, सगळं येतं. काय पाहिजे? माझ्या वडिलांनी संस्कार केले. ते म्हणले ठीक आहे. मग आमचा तो पखालीचा रेडा पण त्याचं नाव ज्ञानेश्वर आहे. चांगली गोष्ट आहे, त्याचं रेड्याचं नाव ज्ञानेश्वर आहे, तर मग चांगली गोष्ट आहे. मग आता त्याचं आणि तुझं नाव जर एकच असेल तर दोघांमध्ये वक्तृत्व एक यायला पाहिजे. तो म्हणलं का नाही येणार? अवघे सर्व समान आहे, ब्रह्म सर्वगत सदा सम, तेथे आणून पडे विषम. याच्यात काही फरक नाही म्हणाले. सूर्य पाणी तुम्ही डोंगरावर होता नाहीतर कुठेही होता, पण ते समपातळीला येतं. ते म्हणले सम आहे. बर, मग म्हणले तू आणि तू सारखाच का? तर म्हणले काय फरक आहे? बोलवा रेड्याला. पहिली परीक्षा त्याने केली, त्या रेड्याच्या पाठीवर फटकारे मारले, तेवढे फटकारे माऊलीच्या पाठीवर उठले. मारले त्याच्या आणि उठले यांच्या.
ठीक आहे, कारण तेज पुंजत्वरे प्रकाश पसरे रूप दिशे गोजिरे. ती गोजिरवानं कोवळी मुलं त्यांचा प्रकाश बघितला तर काय. आणि पाठी पाठीमागे जेव्हा उवळ उठले तेव्हा बाकीच्या लोकांच्या डोळ्यांतून अश्रू आले. अरे म्हणले काय चाललंय, कसली सभा आहे. आपण एखाद्या म्हणतो कसली गावकी, काय कळत नाही, कोण पण काय पण बोलतो. हे आपल्या गावकीतला प्रकार. त्या ब्रह्मवृंदाने या अनुशयाने त्यांची चेष्टा केली, मस्करी केली. म्हणले तू वेद बोलतोस का रे? तर म्हणलं हो. तर म्हणलं याला वेदाची कृचा येते का, येईल का? तर म्हणलं येईल का नाही येईल. त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि हात ठेवला सांगितलं तू ब्रह्म आहेस आणि ब्रह्म जाणत असल्यामुळे मी म्हणतो ते तू म्हण. शांताकारम भुजंगशयनम पद्मनाभम सुरेश विश्वाधार गगन सदृश मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांत कमलनयन योगी हृदयान गम्यहम वंदे त्वम विष्णू बहुवैहर सर्वलोकैकनाथनम. तेच त्या रेड्याने बोलला. लोकांना वाटलं वा ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले. आणि मग विश्वास झाला कुणाचा? संतांचा. हे काय करू शकतात याचा पत्ता नाही. बाकीच्याने बघितलं आणि सोडून दिलं. क्रिया आहे का? आपल्याला तिथं यायचंय. लाभ पायी तो लाभ किती पराकोटीचा उत्तम आहे हे सिद्धांताने आपल्याला सिद्ध करायचं आणि पुढे चालायचं. विठ्ठला. सगळं प्रकार झाला. हे झाल्यानंतर चमत्कार झाले, नमस्कार झाले आणि मग ते निघाले. निघाल्यानंतर कुणाच्याही मनात नाही, पण तो रेडा काही माऊलीची पाठ सोडेना. रेडा माऊलीची पाठ सोडायला तयार नाही. जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे ज्ञानेश्वर माऊली. तो मालक आला, त्याला फिरून न्यायचा प्रयत्न करतो, पण तो काही जायला तयार नाही. कंटाळला मालक, म्हणला आता काय करावं, हा काय तुमची पाठ सोडत नाही, हा काय फिरणार नाही. शेवटी त्याने विषय त्या पखालीच्या रेडाला माऊली सोबत सोडून दिला. जसा ज्ञानेश्वर महाराजांचा पाऊल पडेल त्या पावलावर ते मूक प्राणी ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली करत करत नेवाशाला आले. आणि नेवाशाला आल्यानंतर समोर मंदिराच्या समोर त्या जो आता उभा स्तंभ आहे त्या स्तंभाला टेकून शेतकरी मंडळी बसली होती. त्यांना ज्ञानेश्वरी सांगितले. ज्ञानेश्वरी सांगितले, लोकांनी ऐकले. त्याच्या अगोदरचा प्रकार तोही मी सांगत नाही, तो तुम्हाला माहिती आहे. शके 1200 टीका केली सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला, तो आला होता.
ज्ञानेश्वरी.
त्याचा विषय आपण नाही घेत, आपल्याला फक्त पशुचा घ्यायचा आहे. संत पराकोटीचा काय करू शकतात त्याच्या पुढे चला. आणि मग आले आणि आल्यानंतर आळेफाट्याजवळ तो त्यांची यात्रा आलेली आहे. आळेफाट्यावर आल्यावर दमला रेडा, थकला होता, आयुष्यही झालं होतं. दोन्ही ढोपर टेकले त्या रेड्याने, माऊलीकडे बघितलं आणि डोळ्यांतून अश्रू व्हायला लागले त्याच्या. माऊली, मला आज गरज होती खऱ्या अर्थाने तुमच्याकडून ज्ञानाची. मी पशुदेहामध्ये जरी जन्माला आलो तरी सुद्धा तुमची सेवा करावी. तेच सेवा हा दारवंटा स्वाधीन करी सुबटा ओलंगाने. पण आता मला पुढे चालता येईल का नाही शक्यता कमी आहे. दोन्ही पुढचे पाय त्या पशुने टेकले. माऊलीकडे, निवृत्ती दादांकडे, सोपानाकडे, मुक्ताबाईकडे पडून रडू लागला. डोळ्यातून अश्रू धावायला लागले. अरे म्हणले, बस बस, माहितीये माहितीये आम्हाला हे सगळं माहितीये, तू काही काळजी करू नको. ज्ञानदेवे ठेविला हात आणि त्या महिषी पुत्राला सनात केलं. कुठे? आळे फाट्यावर. आता तुझा पुढचा प्रवास इथून संपला. तिथेच त्या पशुला असा लाभ झाला, असा लाभ झाला की तो चिरंजीव झाला. आज सुद्धा 4000 माणसं रोज त्याच्या मंदिरामध्ये भोजन करतात. कुणाच्या? रेड्याच्या. सकाळी एक कीर्तन आणि संध्याकाळी एक कीर्तन. कुणाच्या? रेड्याच्या. हा कुणामुळे लाभ झाला? संतामुळे. संत काय करू शकतात याच्या प्रचितीत आपल्याला हे दर्शन झालं.